सावधान मंडळी, पितळेची भांडी म्हटलं की लय असते कटकट. अहो पण आहे ना ही पद्धत, ज्यांनी भांडी साफ होतील एकदम झटपट. तर बघा मंडळी, तुम्ही म्हणाल पण हा हंडा आणला तरी कुठून? तर खरं सांगायचं गेलं तर हा हंडा माझ्या आजी सासूबाईंचा आहे आणि तो आता मी पाण्यासाठी वापरत आहे, कारण जुनं ते सोनं असतं हो. तर साफ करायला काय करायचं, इथे आपल्याला हे पाहू शकता, खराब झालेलं लोणचं किंवा संपलेलं लोणच्याचा खार, ते एकात दुसरी लोणच्याची फोड आणि बघा लगेच कलर बदलते काही नातेवाईकांसारखा. तर चला साफ करायला सुरुवात करायचंय, जास्त मेहनत करावी लागत नाही. आणि मग काय मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही फिरून फिरून हे करू शकता. आज काय तुम्हाला खसखसा जास्त घासावं लागणार नाही, पण अशा पद्धतीने तुमचे तांबे पितळ भांडी जे काय असेल तुमचे भांडी स्वच्छ करू शकता जास्त मेहनत न करता. आणि जर का तुमची साठवणीतील भांडी असतील ना, ऑलरेडी तुम्ही साफ करून ठेवली पण त्यावर पिवळी परत आली, तुम्ही नुसती फिरवून घ्या, बघा किती पटकन साफ होतंय ते. पाहू शकता इथे थोडंसं त्याच्यात मी साबण मिक्स केलं आहे आणि कसा कलर बदलला आहे तुम्ही लगेच पाहू शकता इफेक्ट. पाहू शकता. आणि मंडळी, लास्ट तुम्ही थोडासा साबण फिरवून स्वच्छ धुवायला विसरू नका. आणि खरं सांगू का मंडळी, जास्त डाग असेल ना थोडंसं तरी घासावं तर लागेलच ना, पण ठीक आहे ना, तुम्ही नॉर्मलच्या भांड्यासाठी वापरू शकता. आणि हो मंडळी, लक्षात ठेवा, इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला आहे तर कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला हा व्हिडिओ. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओ बरोबर पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझी ही पद्धत तुम्ही नक्की वापरून पहा आणि कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पाहू शकताय मी इथे धुवून घेतल्याच्या नंतर साबणाने थोडं साबण फिरवून घेत आहे आणि अगदी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर पाहू शकता सगळीकडे साबण फिरवून घेतलेला आहे. कसा वाटला? एकदम चकाचक ना, खूप छान. तर मंडळी परत भेटू बरं का, तोपर्यंत बाय बाय.
चला तर याच्यात पाणी भरून ठेवू.